नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा परिसरातील दुर्गम भागात आतापासूनच जलसंकट निर्माण झाले आहे. अनेक गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. डोंगराळ भागाच्या खोल दऱ्यांमधून हे पाणी आणावे लागते आहे. यातच पाणी संकट अधिक गडद होत चाललेले असून 200 फूट खोल दऱ्यांमधून पाणी आणण्यासाठी गाढवावर पाणी आणावे लागत असल्याची वेळ येथील नागरिकांवरती आली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात असलेल्या केलापाणी गावात आजही रस्ते नाही. परिणामी इथल्या आदिवासी बांधवांना पाण्यासाठी कसरत करावी लागते आहे. रस्ता नसल्याने या आदिवासी गावकऱ्यांना गाढवाची मदत घेत 200 मीटर खोल दरीत असलेल्या नदीतून पाणी आणण्याची वेळ आली आहे. गाढवासोबत जाऊन या आदिवासी बांधवांना दररोज 5 किलोमीटर पायपीट करावी लागते आहे. रस्ता मंजूर तरीही काम नाही. जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ नजीकच्या केलापाणी या गावाला रस्ता मंजूर असून तयार न झाल्याने या गावकऱ्यांना मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागते आहे. रस्ता नसल्याने या आदिवासी बांधवांना वर्षभर पाणी, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत गोष्टींसाठी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. आता या पाणी समस्या जाणवू लागल्याने खडतर रस्त्यातून पाणी आणावे लागत आहे. Bedhadak Mi Marathi News, Nandurbar.